नमस्कार मित्रांनो, आज आपण sidhatekचा पवित्र आणि चमत्कारी सिद्धिविनायक गणपतीची कथा ऐकूया आणि माझ्या पेंटिंगमध्ये त्याचं सौंदर्याचं दर्शन घेऊया. आपल्या महाराष्ट्रातील ashtavinayakमध्ये sidhatekचा सिद्धिविनायक हा फारच खास ganpati मानला जातो. याची मूर्ती उजव्या सोंडीची आहे, जी यश आणि शुभ कार्यासाठी महत्त्वाची मानली जाते. पण का तुम्हाला माहिती आहे का sidhatekला सिद्धिविनायक का म्हटले जाते? सृष्टीची निर्मिती होत असताना ब्रह्मदेवाने ओमचा अखंड जप केला, तेव्हा भगवान ganpati त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांना आशीर्वाद दिला. त्यानंतर ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती सुरू केली. या सृष्टीमध्ये भगवान विष्णू आपली योगनिद्रा घेत होते. त्यांच्या कानातून मधु आणि कैटभ नावाचे दोन दैत्य निर्माण झाले. हे दैत्य देवी देवतांना त्रास देऊ लागले. सामना करूनही विष्णूंना त्यांचा पराभव करता आला नाही. शेवटी विष्णूंनी भगवान शिवाकडे मार्गदर्शन मागितले. शिवाने सांगितले, सर्वप्रथम श्री गणेशाची आराधना कर. मग विष्णूंनी सि sidhatekचा डोंगरावर नदी किनारी तीव्र तप आणि ओम गणेशाय नमःचा जप केला. अखेर गणराय प्रसन्न झाले. विष्णूंना विविध सिद्धी दिल्या. गणपतीच्या आशीर्वादामुळे विष्णूंनी सिद्धी वापरून मधु कैटभ दैत्याचा पराभव केला. ज्या ठिकाणी ही कृपा मिळाली तीच ही sidhatek नगरी. म्हणून या भूमीला सिद्ध मिळवलेली अशी जागा म्हटली जाते. आज लाखो भाविक येथे येऊन बाप्पाचा आशीर्वाद घेतात. प्रत्येक चित्र, प्रत्येक रेखा रेखाटन हा इतिहास आपल्या पुन्हा जगायला शिकवतो. तर मित्रांनो, आजच्या painting व कथा तुम्हाला आवडली का? अशाच भक्तिभावाने आणि कलानुभूतीसाठी नक्की सबस्क्राईब करा.